प्रेम म्हणजे दोघांचंही मन जुळणं असतं, नाहीतर लग्न करून पण काही लोक एकमेकांशी एकनिष्ठ नसतात. जवळची माणसं निघून जाणं हाच खरा वनवास असतो. माणसाला सर्वात जास्त त्रास कधी होतो माहिती आहे? ज्यावेळेस एखाद्या माणसाला आपण अतिप्रमाणात जीव लावतो, अतिप्रमाणात भाव देतो, त्या बदल्यात समोरचा माणूस आपल्याला फालतू निवड समजतो किंवा टाइमपास करणारा समजतो. त्यावेळेस ज्या वेदना होतात त्या शब्दात सांगता येत नाहीत. थोडी उशिरा समजलेली ही गोष्ट. आपल्याला वाटतं तितकं पण आपण महत्त्वाचे नसतो समोरच्यासाठी. आपल्यापेक्षा भारी भेटल्यावर आपल्याला टाळलं जातंच. तुमचं कितीही वर्षाचं नातं असू द्या, एकमेकात कितीही जीव गुंतलेला असू द्या, जेव्हा समोरच्याच्या गरजा, इच्छा, अपेक्षा आणि स्वप्न मोठी होतात आणि आपण कमी पडतोय हे त्याला समजतं, तो आपल्याला टाळणं चालू करतो आणि दुसरा जोडीदार बघून पुढं जातोच. लोकांचं प्रेम आणि नातं गरजांशी बांधील आहे, भावनांशी नाही, हे सत्य समजायला खूप वेळ लागतो. काही लोकांची ही कला असते, ते कोणा दुसऱ्याचे असतानाही आपल्यासोबत संबंध ठेवून आपल्याशी ते एकनिष्ठ आहेत हे दाखवून देतात. पण अशी स्वार्थी माणसं हे विसरतात, खोटं कितीही नटून तटून गावभर फिरलं तरी त्याला खऱ्याची सर कधीच येत नाही. जिच्यावर पाच वर्षांपासून प्रेम करतो तिलाही दूर जाताना मी पाहिले. शेवटी प्रेम, वेळ, काळजी आणि समर्पणही नात्याला वाचवत नाही. जेव्हा पैशाची गरज प्रेमाहून मोठी होती तेव्हा जीवापाड जपलेल्या माणसांनाही त्यांच्या सुखासाठी जाऊ द्यावं लागतं. आपण कमी पडतोय हे समजलं की आपल्यापासून दूर जाण्याआधी आपली माणसं दुसऱ्यांच्या जवळ गेलेली असतात. नात्यात पहिल्यासारखी इमानदार माणसं राहिली नाहीत. आपल्यासोबत राहून पण इतरांशी संबंध ठेवतात. नाहीतर आधी शब्द दिला तर मरेपर्यंत एकनिष्ठ राहायची, म्हणून प्रेम टिकायचं. आणि आता जो कामाचा आहे तोच नात्यात ठेवला जातो. याला प्रेम नाही, स्वार्थीपणा म्हणतात. ज्या व्यक्तीसोबत आपलं नातं होतं त्या व्यक्तीच्या आयुष्यात जर आपल्या आधी पण कुणीतरी होतं तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात आपल्या नंतर पण कुणीतरी येतच. म्हणून अशा व्यक्तीसाठी झुरत बसू नका, कारण अशी व्यक्ती सतत नातं बदलत पुढं जात असते. अचानक बोलणं कमी करायचं, बिझी असल्याची कारणं देणं चालू करायचं. आपण अशा वागण्यामुळं चिडलो की आपल्यालाच म्हणायचं, तू समजून घेत नाही. का बरं माणसं असं अचानक वागत असतील? आधी तर खूप वेळ असायचा बोलायला आपल्याशी, मग आता असं वागणं कसं बदललं एकाकी?